नुकतेच काही दिवसांपूर्वी सातपूरच्या I T I सिग्नलवरील नाईस संकुलमधील फिनिक्स रेस्टो बारच्या संचालकांनी पत्रकार परिषदेत श्रीराम शक्तीपीठ संस्थान तसेच नाईस संकुल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर जे काही आरोप केले होते त्या आरोपांचं खंडन करण्यासाठी काल सायंकाळी नाईस संकुलात श्रीराम शक्तीपीठ संस्थान आणि नाईस संकुल यांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत श्रीराम शक्तीपीठ संस्थानाचे सर्व ऑडिट चेंज रिपोर्ट कायदेशीर आहेत आणि कुठल्याही प्रकारच्या खंडणीची मागणी कुणीही केलेली नाही. त्यांनी दाखवलेली मूर्ती नसल्याचं फुटेज तयार करण्यात येतात, तर फिनिक्स रेस्टो बारच्या संचालकांनी केलेले सर्व आरोप खोटे असून जनतेची दिशाभूल करणारे आहेत, असं कागदपत्रांच्या पुराव्यानिशी यावेळी सांगण्यात आलं.
की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेऊन प्रत्येका प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला होता की जे काही बार आहे ते बार लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, कारण अध्यात्माच्या मंदिराच्या ठिकाणी बार नको आहे. आणि जे काही क्रायटेरिया शासनाने ठरवून दिलेलं आहे पंच्याहत्तर मीटरच्या आत पंच्याहत्तर मीटरच्या आतच आहे, तर त्याच्या बाहेर असलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही संस्थांवर आणि नाईस संकुलवर काही आरोप केले होते. त्या आरोपाच्या प्रित्यर्थ आपण आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जी काही तुमची दिशाभूल केली असेल, समाजाची दिशाभूल केली असेल, त्या दिशाभूल दिशाभुलावर मात कशी करता येईल त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला आहे की आमच्या श्रीराम शक्तीपीठ संस्थान हे आज कार्यरत आहे. आतापर्यंत जे काही ऑडिट असेल, जे काही ठराव असतील, जे काही चेंज रिपोर्ट आहे अद्ययावत केलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली आणि जे काही त्यांनी आरोप केले होते की आमच्याकडे खंडणीची मागणी झाली की तुमचे पेपर नाही आहे, तुमचे कंप्लिशन पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्ही आम्हाला इतके इतके अमाऊंट द्या, आम्ही आम्ही तुमच्या जे काही कंप्लिशन आहे ते पूर्ण करू. परंतु त्याचे तशी कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडे मागणी झालेली नाही. मुळातच ते दोन हजार बावीससाठी त्यांनी अलॉटमेंट मागितलेलं होतं, त्यांचं अलॉटमेंट दोन हजार तेवीससाठी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना दोन हजार वीस साली काय झालं याची कल्पनाही नाही आहे. आणि जे काही फुटेज त्यांनी दाखवले असतील ते फुटेज आपल्याला माहिती आहे की कशाही पद्धतीने तयार करता येऊ शकत आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते तुमच्यापर्यंत पोहोचू पण शकत आहे. त्याच्यामुळे त्या फुटेजचा आणि आमचा काही संबंध नाही. जे काय आहे मी सगळं कागदपत्रांच्या शहानिशी तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवलं आहे की श्रीराम शक्तीपीठ संस्थान असेल किंवा नाईस संकुल असेल हे अद्ययावत आहे. आतापर्यंत ज्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते कंप्लीट आहे आणि याची पुढे कारवाई म्हणून कलेक्टर साहेबांपर्यंत त्यांचं कारवाईसाठी पुढची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नाईस संकुलच्या माध्यमातून गाळा कसा रद्द करता येईल, लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे आणि आपण ते करत आहोत.
यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व पुराव्यानिशी पाठपुरावा करणार असून येत्या काळात नाईस कार्यालयाकडून तो गाळा रद्द करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय.